आपणा सर्वांच्या आवडत्या S S Bhagyashree चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण सुंदर सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. एक. एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे हे त्याहून बरे. दोन. पाप इतका सुंदर पोशाख घालून येतो की ते पाप आहे असे माहीत असूनही आपण त्याला कवटाळतो. तीन. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळते त्या सुखाचे नाव उत्साह. चार. स्वातंत्र्याचे मंदिर बलिदान करणाऱ्याच्या रक्ताशिवाय उभे राहत नाही. पाच. अन्याय आणि अत्याचार याला सक्त विरोध हाच सत्याचा स्वभाव. सहा. चारित्र्याचा विकास सुसंगतीत होतो तर बुद्धीचा विकास एकांतात होतो. सात. स्वधर्माविषयी प्रेम, परधर्माविषयी आदर आणि अधर्माविषयी उपेक्षा याचाच अर्थ धर्म. आठ. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप. नऊ. क्रोध माणसाला पशु बनवतो. दहा. आपल्या दोषांवरचे उपाय नेहमी आपल्याकडेच असतात, फक्त ते शोधण्याची तसदी घ्यावी लागते. अकरा. आयुष्यात पैसा हवा पण पैशात आयुष्य नको. बारा. सौंदर्य, स्वभाव यांची बेरीज करा. मैत्रिणीतून मत्सर वजा करा. प्रेमाला शुद्ध अंतःकरणाने गुणा. परमनिंदेचा लघुत्तम काढा. सुविचारांचा वर्ग करा. दया, क्षमा, शांती, परमार्थ यांची समीकरण सोडवा. हेच आपल्या सुखी आयुष्याचे गणित आहे. तेरा. क्रांती तलवारीने घडत नाही, तत्वाने घडते. चौदा. जो गुरु असेल तो शिष्य असेलच, जो शिष्य नसेल तो गुरु नसेल. पंधरा. जीवन हा एक पाण्याचा प्रवाह आहे. समुद्र गाठायचा असेल तर खाचखळगे पार करावेच लागतील.
सोळा. जीवन ही एक जबाबदारी आहे. क्षणाक्षणाला दुसऱ्याला सांभाळत न्यावं लागतं. सतरा. वैभव त्यागात असते, संचयात नाही. अठरा. तुम्हाला सज्जन व्हावेसे वाटत असेल तर आधी तुम्ही वाईट आहात यावर विश्वास ठेवा. एकोणीस. खोटी टीका करू नका, नाहीतर प्रतिटीका ऐकावी लागेल. वीस. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही. आपले अंतरंग खुले करते, कधी चुकवत नाही की फसवत नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.